नमस्ते मित्रांनो, गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फारच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. अक्षय तृतीयेला अनेक शुभ उपाय केले जातात. अशात आम्ही आपल्याला केवळ दहा असे उपाय सांगत आहोत ज्या घरातील स्त्रीने आपल्या सुविधा आणि सामर्थ्याप्रमाणे केल्याने घरात अपार सुख, सौभाग्य, धनसंपत्तीचे आगमन होते. तर त्या दहा गोष्टी कोणत्या हे जाणून घेऊया. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर सौभाग्याची सामुग्री अर्पित करावी. अक्षय तृतीयेला घरातील देवघरात देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीजवळ अकरा गोमती चक्र ठेवावे. देवी लक्ष्मीचे चांदीचे पावलं देवघरात ठेवावे आणि अखंड दिवा लावावा. दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून प्रभू विष्णूंना अभिषेक करावे आणि सोबतच दूध दही अर्पित करावे. गरिबांना पात्र, अन्न, धन, वस्त्र इतर दान करावे. देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचे नैवेद्य दाखवावे. देवी लक्ष्मीचे श्रीयंत्र घरात आणावे व त्यावरती कुंकुमार्चन करावे. चांदीचा हत्ती आणून त्यावर केशर अर्पित करावे. लाखेच्या लाल, पिवळ्या, हिरव्या आणि निळ्या बांगड्या हातात घालाव्या. चांदी जोडवी पूजेत ठेवून नंतर नणंद किंवा भावजयला भेट द्यावी. आता आपण जाणून घेऊया की अक्षय तृतीयेला काय करू नये. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदी करण्याची परंपरा आहे, परंतु या दिवशी प्लास्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी किंवा वस्तू खरेदी करू नये असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या गोष्टीवर राहूचा प्रभाव असतो. यामुळे घरात नकारात्मकता आणि गरिबी येऊ शकते. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही पैसे किंवा कर्ज देणे टाळावे. यामागे एक श्रद्धा आहे की असे केल्याने घरातील लक्ष्मी दुसऱ्याकडे जाते.
अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने हरवणे अशुभ आहे. हे धन हानीचे लक्षण मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी धनहानी शुभ मानली जात नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजास्थान, तिजोरी किंवा पैशाची जागा अस्वच्छ ठेवू नका. घराची नीट साफसफाई करा. अस्वच्छ घर नकारात्मकतेने भरलेले असते, ज्यामध्ये लक्ष्मीचा वास राहत नाही. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर चोरी, खोटे बोलणे, जुगार इत्यादी गैरवृत्तापासून दूर राहा. यातून कमवलेले पापे आयुष्यभर तुमच्यासोबत राहतील. अक्षय तृतीयेच्या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादींचे सेवन करू नका. तामसिक गोष्टीपासून दूर राहा. या दिवशी शंख, कवड्या, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, भगवान गणेश, श्रीहरी विष्णू यांचा आपल्या वाणीने, कृतीने अपमान होणार नाही याची काळजी घ्या. हे सर्व गोष्टी देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करताना माता लक्ष्मीला तुळशीचे पाने अर्पण करू नका. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.